नमस्कार बालमित्रांनो, कशी चालली शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी? करताय ना अभ्यास चांगला? तर आपण यापूर्वी इंग्लिशचा पहिला घटक, पहिला युनिट पार्ट्स ऑफ बॉडी या घटकावरची 30 गुणांची सराव चाचणी घेतली होती आणि मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण आता दुसरा युनिट डेज अँड मंथ्स या घटकावरची 30 गुणांची नेहमीप्रमाणे सराव चाचणी घेत आहोत. तर या चाचणीमध्ये एकूण 15 प्रश्न असतील आणि प्रत्येक प्रश्न हा 2 गुणाचा असेल आणि ही चाचणी नेहमीप्रमाणेच 30 गुणाची असेल. तर चला बघूया आजच्या चाचणीमध्ये 30 पैकी 30 मार्क्स कोणाला पडतील. ठीक आहे, चला Question number 1, which day comes before Sunday? बघा काय क्वेश्चन आहे. Question number 1, which day comes before Sunday? म्हणजे बिफोर म्हणजे पूर्वी, संडेच्या पूर्वी कोणता दिवस येतो? Option number 1 Monday, option number 2 Saturday, option number 3 Tuesday आणि ऑप्शन नंबर 4 थर्सडे. सांगा याचं काय येईल अचूक उत्तर? तर याचं अचूक उत्तर येणार आहे ऑप्शन नंबर 2 सॅटरडे. बरोबर ना? सॅटरडे. हां, संडेच्या पूर्वी कोणता दिवस येतो, कोणता वार येतो? तर सॅटरडे, शनिवार येतो, बरोबर ना? नंतर बघा question number 2, which day comes after Monday? After म्हणजे नंतर, मंडे नंतर कोणता वार येतो? Option number 1 Sunday, option number 2 Saturday, option number 3 Tuesday आणि ऑप्शन नंबर 4 थर्सडे. सांगा बर, आफ्टर मंडे, मंडे नंतर कोणता दिवस येतो, कोणता वार येतो? त्याचं उत्तर काढलंय कोणी? तर याचं उत्तर आहे मंडे नंतर ट्यूजडे, ऑप्शन नंबर 3, बरोबर ना? ठीक आहे, चला पुढं बघा question number 3, how many days are there in a week? काय होतं या प्रश्नाचा अर्थ? How many days are there in a week? सांगा बर, आठवड्यामध्ये किती दिवस असतात? किती दिवस असतात रे? Option number 1 12, option number 2 8, option number 3 7 आणि ऑप्शन नंबर 4 9. सांगा काय येईल अचूक उत्तर? तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 7. ज्यांचे उत्तर बरोबर आलंय त्यांचं अभिनंदन, बरोबर ना? ठीक आहे, चला त्यानंतर क्वेश्चन नंबर 4 हा सोडवूया. काय क्वेश्चन नंबर 4 बघा, if today is Saturday, if today is Saturday, what day will it be after tomorrow?
If today is Saturday म्हणजे जर आज शनिवार असेल तर what day will it be after tomorrow? After tomorrow म्हणजे उद्याच्या नंतरचा दिवस कोणता असेल? आपण त्याला मराठीमध्ये परवा असं म्हणतो. म्हणजे बघा, आज जर शनिवार असेल तर उद्याच्या नंतरचा दिवस कोणता असेल? म्हणजे सॅटर्डे नंतर कोणता येतो? संडे. आणि संडे नंतर कोणता येणार आहे दिवस? काढा उत्तर. काढलंय? त्याचं उत्तर येतंय ऑप्शन नंबर 4, मंडे. बरोबर ना? लक्षात ठेवा, बिफोर म्हणजे पूर्वी, आफ्टर म्हणजे नंतर आणि day will it be after tomorrow म्हणजे परवा, असा त्याचा अर्थ होत असतो. त्यानंतर question number 5, if today is Friday, जर आज फ्रायडे असेल, शुक्रवार असेल, what day was it yesterday? Yesterday म्हणजे काल, तर काल कोणता दिवस होता? सांगा, फ्रायडेच्या अगोदरचा दिवस कोणता असतो? काढलं याचा अचूक उत्तर? तर याचा अचूक उत्तर येते ऑप्शन नंबर 4, थर्सडे. बरोबर. ज्यांचे उत्तर बरोबर आलंय त्यांचं अभिनंदन. आत्तापर्यंत आपण 5 प्रश्न सोडवलेत. ज्यांचे पाचचे पाच प्रश्न अचूक आलेत त्यांना एकूण 10 मार्क्स मिळालेले आहेत. त्यानंतर question number 6, find the odd one out. आणि आपल्याला काय ऑप्शन दिले आहेत? Option number 1 Friday, option number 2 April, option number 3 June, option number 4 August. बघा, यापैकी आपल्याला वेगळा पर्याय ओळखायचा आहे. ओळखला असेल, सोपं आहे. काय याचं उत्तर? ऑप्शन नंबर 1 फ्रायडे. कारण का रे, हे सगळे काय आहेत? मंथ्स आहेत, एप्रिल, जून, ऑगस्ट. आणि फ्रायडे काय आहे? डे आहे. म्हणून ते काय आहे, तो पर्याय काय झाला? वेगळा झाला. बरोबर ना? त्यानंतर बघा question number 7, which is the fifth day of the week? बघा, आपल्याला काय करायचं आहे? आठवड्यातील म्हणजे कोणता पाचवा दिवस आहे, स्टार्टिंग फ्रॉम संडे. आणि कंसामध्ये काय दिलंय? संडेपासून जर सुरुवात केली तर पाचवा दिवस कोणता येतो? काढा बरं उत्तर. थोडंसं थांबतो मी, करा प्रयत्न. काढलं? तर बघा याचं काय उत्तर येणार आहे? याचं उत्तर येणार आहे ऑप्शन नंबर 4 थर्सडे. हा काय येणार आहे? पाचवा दिवस येणार आहे. बरोबर आहे का? संडेपासून सुरुवात केल्यावर बघा मोजून. ठीक आहे, चला question number 8, Which is the last month of year? काय म्हणतोय question? Which is the last month of year? सांगा, याचा अर्थ काय झाला की वर्षातील शेवटचा महिना कोणता? आणि ऑप्शन नंबर 1 जानेवारी, ऑप्शन नंबर 2 ऑगस्ट, ऑप्शन नंबर 3 November आणि ऑप्शन नंबर 4 डिसेंबर. काय येणार आहे याचा अचूक उत्तर? ऑप्शन नंबर 4 डिसेंबर. कारण हा काय असतो? कॅलेंडर वर्षातील शेवटचा महिना असतो. तर पहिला महिना कोणता असतो? जानेवारी. लास्ट मंथ जर फर्स्ट मंथ म्हटलं असतं तर आपल्याला काय लिहावं लागलं असतं? जानेवारी लिहावं लागलं असतं. पण इथं काय म्हटलेलं आहे? लास्ट मंथ. त्याच्यामुळे ऑप्शन नंबर 4 डिसेंबर हे याचं अचूक उत्तर झालं. त्यानंतर बघा question number 9, which month comes after February? After म्हणजे काय रे? नंतर. मग फेब्रुवारी नंतर कोणता महिना येतो? बघा, ऑप्शन नंबर 1 जानेवारी, ऑप्शन नंबर 2 मार्च, ऑप्शन नंबर 3 एप्रिल आणि ऑप्शन नंबर 4 मे. सांगा काय याचं अचूक उत्तर? तर याचं अचूक उत्तर येणार आहे ऑप्शन नंबर 2 मार्च. हां, बरोबर ना? फेब्रुवारीच्या नंतर कोणता महिना येतो? मार्च आफ्टर. आणि बिफोर कोणता येत असतो? जानेवारी. इथं आपल्याला काय विचारलंय? आफ्टर. त्याच्यामुळे आपण काय केलेलं आहे? मार्च याला काय केले आहे आपण? टिक मार्क केलेली आहे. त्यानंतर बघा question number 10, which month comes before October? बघा, वरच्यासारखाच हा प्रश्न आहे. ऑक्टोबरच्या नंतर कोणता महिना येतो? Option number 1 September, option number 2 October, option number 3 November आणि ऑप्शन नंबर 4 डिसेंबर. सांगा काय याचं अचूक उत्तर? बघा बघा काय म्हणतंय? Which month comes before म्हणतंय बरं का. बिफोर म्हणजे काय रे? बिफोर म्हणजे पूर्वी आणि आफ्टर म्हणजे काय रे? नंतर. मी काय म्हणलो या ठिकाणी? बिफोर म्हणतोय बरं का. बिफोर म्हणजे पूर्वी, ऑक्टोबरच्या पूर्वी. सांगा कोणता महिना येतो? बरोबर, ऑक्टोबरच्या पूर्वी ऑप्शन नंबर 1 सप्टेंबर. हां बघा, कन्फ्यूज होऊ नका. बिफोर म्हणजे पूर्वी आणि आफ्टर म्हणजे नंतर. ठीक आहे ना? आता बघा क्वेश्चन 11 थोडासा कसा वेगळा विचारलाय त्यांनी. हां बघा आता question number 11, the Independence Day comes dash dash in month. बघा, इंडिपेंडन्स डे हा कोणत्या महिन्यामध्ये येतो? मग प्रथमतः आपल्याला इंडिपेंडन्स डे म्हणजे काय हे माहीत असणं आवश्यक आहे. तुम्हाला वाटतं तुम्हाला माहीत असेल. इंडिपेंडन्स डे म्हणजे काय रे? स्वातंत्र्य दिवस, स्वातंत्र्य दिन. सांगा, स्वातंत्र्य दिन कोणत्या महिन्यामध्ये असतो? तर तो असतो कोणता? तोच ते आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, ऑगस्ट. ऑगस्ट या महिन्यामध्ये स्वातंत्र्य दिन असतो ना, बरोबर आहे का? तर तुम्ही काय करचाल? जानेवारी लिहिचाल. तर जानेवारीमध्ये कोणता दिवस असतो? रिपब्लिक डे, प्रजासत्ताक दिन असतो. आणि तो किती तारखेला असतो? तो 26 तारखेला असतो. 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन असतो. आणि 15 ऑगस्टला काय असतो? स्वातंत्र्य दिन. त्यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात? The independence day, बरोबर ना? त्यानंतर बघा question number 12, dash dash is the 11 month of year. वर्षातील किंवा वर्षाचा 11वा महिना कोणता आहे? बघा, option number 1 September, option number 2 October, option number 3 November आणि ऑप्शन नंबर 4 डिसेंबर. सांगा काय याचं अचूक उत्तर? तर 12व्याचं अचूक उत्तर येणार आहे ऑप्शन नंबर 3 नोव्हेंबर. नोव्हेंबर कितवा महिना आहे रे? 11वा. डिसेंबर कितवा आहे रे? 12वा. हां, हे सगळं व्यवस्थित पाठ करून घ्या. त्यानंतर बघा question number 13, there are 30 days in dash dash month. आणि आपल्याला खाली 4 ऑप्शन दिलेत. बघा, 30 दिवस असणारा महिना आपल्याला ऑप्शनमधून शोधायचा आहे. Option number 1 June, option number 2 March, option number 3 May आणि ऑप्शन नंबर 4 ऑगस्ट. काय याचा अचूक उत्तर? तर याचा अचूक उत्तर येणार आहे ऑप्शन नंबर 1 जून. जूनमध्ये किती दिवस असतात? 30 दिवस असतात. आणि हे बाकीचे जे महिने आहेत मार्च, मे, ऑगस्ट, ह्याच्यामध्ये किती दिवस असतात? 31, बरोबर ना? 31 डेज. ठीक आहे. नंतर बघा क्वेश्चन नंबर 14 काय? Find the odd one out. हां, खालीलपैकी वेगळा पर्याय आपल्याला शोधायचा आहे. तर बघा 1 एप्रिल, 2 मे, 3 जून आणि 4 नोव्हेंबर. सांगा बर काय येणार आहे याचं अचूक उत्तर? क्वेश्चन नंबर 14चं, 14व्याचं बघा काय येईल? एप्रिल. तर बघा एप्रिलला किती दिवस असतात? 30, 30. मेला किती दिवस असतात? 31. जूनला किती दिवस असतात? 30. हां, आणि नोव्हेंबर या महिन्यामध्ये सुद्धा किती दिवस असतात? 30. तर आपलं अचूक उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर 2 मे. कारण इथे किती दिवस आहेत? 31. आणि बाकीकडे किती दिवस आहेत? 30. ज्यांचं हे उत्तर बरोबर आलंय त्याचं देखील परत मनपूर्वक अभिनंदन. आणि त्यानंतर बघा आता शेवटचा प्रश्न, 15वा प्रश्न घेतोय आपण. बघा आपलं घटक कुठला आहे? Days and months. पण प्रश्न कसे वेगवेगळ्या तऱ्हेचे असतात. आता हा पण तसाच वेगळा प्रश्न आहे. बघा question number 15, choose correct month which comes between April and June. म्हणजे एप्रिल आणि जून यांच्या बिटवीन, बिटवीन म्हणजे दरम्यान कोणता महिना येतो? बघा, option number 1 April, option number 2 May, option number 3 June आणि ऑप्शन नंबर 4 जुलै. सांगा काय याचं उत्तर? एप्रिल आणि जून यांच्या दरम्यान कोणता महिना असतो? तर यांच्या दरम्यान मे महिना असतो आणि ते आहे ऑप्शन नंबर 2, बरोबर ना? तर ज्यांनी या प्रश्नाची अचूक उत्तरं दिलेली आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि ज्यांना या सराव चाचणीमध्ये 30 पैकी 30 मार्क्स मिळालेले आहेत त्यांचं खूप खूप अभिनंदन. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. यानंतर पुढचा घटक असणार आहे व्होकॅबलरी. व्होकॅबलरी या घटकावरची सराव चाचणी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवूया. तोपर्यंत खूप खूप अभ्यास करा. तुमचा जेवढा जास्त सराव होईल तेवढे तुम्हाला येणाऱ्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये अधिक मार्क्स मिळणार आहेत. तर पुढच्या घटकासाठी तुम्हाला शुभेच्छा आणि पाहूया पुढच्या घटकामध्ये 30 पैकी 30 मार्क्स कोणाला मिळतात. तुमचे मार्क्स आपल्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. ठीक आहे, धन्यवाद.